50 पळून आला की नावं वाचून चिठ्ठ्या कॅरेटमध्ये टाकल्या जाणार आहेत. सुटला या मैदानातील गाडी क्रमांक 50 सुटला आणि 50 मध्ये एकूण गाड्या पळत आहेत 5. 5 गाड्यांमध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. इकडे आड्याल गाडी पळते मोरगावकरांची, परंतु ती गाडी बाद झाली, त्यानं दुसऱ्याचं मात्र केलं आणि पड्याल तिकडं हर्षू ड्रायव्हर वागळवाडीकरांचं निर्विवाद वर्चस्व. येऊ द्या चला 56 वाले, येऊ द्या शेवटचे 6 फेरे मैदानात येऊ द्या 56.
लकडे.
आणि निकाली पंच कॅरेट आणून द्या नाही. सेमीच्या चिठ्ठ्या आपल्याला नाव वाचून गाड्या घालून टाकायचे. येऊ द्या पटपट पटपट चला. शेवटचा 56.